आयुष्यात आनंद हा परिस्थितीवर अवलंबून असतो. लहानपणी सकाळी नऊ वाजता वाजणारी शाळेची घंटा आपल्याला इरिटेट करते आणि हीच घंटा ज्यावेळी संध्याकाळी चार वाजता वाजते तेव्हा आपल्याला आनंद देते, आपण आनंदाने उड्या मारतो. शाळा सुटते, मोठे होतो, आयुष्याची वाट तुडवत तुडवत अनेक धक्के खात आपण काहीतरी साध्य करतो, यश मिळवतो, अपयश मिळतं आणि पुन्हा एकदा एका वाटेवरून चालताना या आपल्या वाटेच्या रस्त्याच्या एका वळणावर आपल्याला पुन्हा ती शाळा दिसते. सकाळी नऊ वाजलेले असतात, शाळेची घंटा वाजते, पण यावेळी ही शाळेची घंटा आपल्याला हवी हवीशी वाटते, जी घंटा आपल्याला लहानपणी नकोशी वाटत होती. असं का होतं याचं उत्तर आपल्याला सापडत नाही. पुन्हा पुन्हा आपण उत्तर शोधण्याचा प्रयत्न करतो, पण पुन्हा सापडत नाही. उत्तर न शोधताच आपण पुन्हा आपल्या मार्गाला लागतो आणि ज्या रस्त्यावरून आपण चालत आलेलो असतो त्याच रस्त्यावरून, त्याच वाटेवरून तीच वाट तुडवत तुडवत आपण पुढे जातो.